आज आपण साबिसा ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. पाहू शकता तुम्ही, असं हे आपलं मॉडेल ब्लाऊज आपण तयार केलेलं आहे. आणि आपण आता अस्तरपासून अस्तर कटिंगपासून आपण सुरुवात करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, आपण हे अस्तर कट करून घेतलेलं आहे आणि शिवायला एकदम सोपं असं हे ब्लाऊज आहे साबिसा. पाहू शकता तुम्ही, अस्तर आपण एकदम या पद्धतीने ठेवायचं आहे. आणि क्रॉस पट्टी मात्र अखंड यालाच घ्यायची आहे, जॉईंट नको आहे क्रॉस पट्टीला. तर या पद्धतीने आपण क्रॉस पट्टी जोडून घेतलेली म्हणजे कापून घेतलेली आहे. एकदम जॉईंट नसणारी ही क्रॉस पट्टी आहे. तर आपण वरच्या बाजूनेही फोल्ड करून घेणार आहोत. वरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे आणि याच्यावर दाब टीप द्यायची आहे आपल्याला व्यवस्थित अशी. या पद्धतीने आपण क्रॉस पट्टी बनवून घ्यायची आहे. क्रॉस पट्टीला जॉईंट नसणार आहे. शिवायला खूपच असं सोपं आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. सब्यसाची ब्लाऊजची ही आपण अस्तर जोडणार जोडत आहोत. तर खूप अशी सोपी ही पद्धत आहे. फक्त थोडंसं कटिंगमध्ये थोडंसं म्हणजे कटोरीपेक्षा कटोरीसारखंच आहे. एकदा दोनदा तुम्ही कट केलं तर तुम्हाला येऊन जाईल आणि शिवायला अतिशय सोपं आहे, कटोरीपेक्षाही सोपी आहे ही ब्लाऊज.
कमी वेळेमध्ये होणारं हे ब्लाऊज आहे. डबल टिप मारून घेत आहोत आपण. छोटे छोटे कट्स द्यायचे म्हणजे गळा व्यवस्थित पलटला जातो. त्याला दाब टीप देऊन घ्यायची म्हणजे अस्तर वरच्या साईडला येत नाही आणि गळ्याची जी फिटिंग आहे ती व्यवस्थित अशी आकाराने येते. शिवायला खूपच सोपे आहे. सब्यसाच्या ब्लाऊजची पद्धत खूप सोपी आहे शिवण्यासाठी. कटोरीसारखंच आहे, थोडासा वेगळा प्रकार आहे, पण फिटिंगला कटोरीपेक्षाही छान बसतं हे ब्लाऊज. खूपच सुंदर. तुम्हाला फोटो पण दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता तो फोटो. खूप सुंदर अशी फिटिंग बसते ह्या ब्लाऊजची. तर तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. व्यवस्थित जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि याला अजिबात पॉईंट वगैरे असा कोणताही टोक वगैरे दिसत नाही. हे सब्यसाच्या ब्लाऊजची ही खासियत आहे की याचा टोक अजिबात दिसत नाही. परफेक्ट एकदम आकार बसला जातो, टोक वगैरे अजिबात येत नाही. ज्याला टोक नको आहे त्यांनी हे ब्लाऊज नक्की ट्राय करावं. पाहू शकता अजिबात टोक आलेला नाही आहे. आणि पफ मात्र खूपच छान असा क्रिएट होतो.
ते आता जॉईंट करून घ्यायचं आहे, तेवढाच भाग जॉईंट करायचा आहे. पाहू शकता एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. आणि आपण आता आता याला लेस लावणार आहोत समोरच्या गळ्याला. अतिशय छान असं हे सब्यसाच्या ब्लाऊजचं फिटिंग बसते आणि हे लेस लावल्यामुळं अजून गेटअप येतो ह्याला. लेस मारताना मात्र त्याला वर डब्बल शिलाई घ्यायची. आणि ह्या व्हिडिओमध्ये फक्त समोरच्याच बाजूची मी व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मागच्या बाजू आपण नेहमीसारखंच ब्लाऊज आपण मागच्या बाजूचं टिचिंग करायचं आहे. फक्त समोरची बाजूच मी तुम्हाला दाखवलेली आहे. यामध्ये अतिशय सोपी पद्धत आहे, पण फिटिंगला खूपच छान असं मॉडेल टाईप ब्लाऊज बसतो. खूप सुंदर असं हे ब्लाऊज फिटिंगसाठी. आणि आपल्या क्लासचा तीस दिवस आज पूर्ण होणार आहे. आज तिसावा हा व्हिडिओ आहे. तर प्रत्येक याच्यामध्ये मी वेगवेगळे असे प्रकार सांगितलेले आहेत. वन टक्स आहे, फोर टक्स आहे, कटोरी आहे, टू पीस कटोरी आहे. आता सब्यसाच्या ब्लाऊजची कटिंग पण तुम्हाला फिटिंग पण दाखवत आहे. असे हे आपण वेगवेगळे वेगवेगळे प्रकार तुम्हाला मी ह्या तीस दिवसामध्ये सांगितलेले आहेत. आणि तुम्ही मागचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. खूप साऱ्या माहिती, खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स देऊन ही ब्लाऊज आपण कटिंग केलेली आहे, टिचिंग केलेली आहे. तर तुम्ही जाऊन विजिट करू शकता. जुने व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही पाहू शकता, त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर तुम्ही तो ट्राय करा, पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. पहिल्यापासून जर पाहिलं तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकता येईल.
असे आपले तीस दिवस पूर्ण होणार आहेत आज. अजून साऱ्या नवीन नवीन डिझाईन, नवीन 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 पॅटर्न तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही हा आपला तिसावा दिवस आहे क्लासचा. आता आपण मागची जी उंची आहे ती मोजून घ्यायची आणि समोरची उंची मोजून घ्यायची. शोल्डर जोडून घ्यायचं आणि समोरच्या बाजूला जे कपडा उरेल ती आपण क्रॉसपट्टी दुमडून घेणार आहोत. अतिशय छान झालेलं आहे ब्लाऊज आपलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.